नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. भरत निगडे यांना संतोष पवार आदर्श प्रसिद्धी प्रमुख पुरस्काराने सन्मानित. मुंबईत झालेल्या समारंभात शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख भरत निगडे यांना त्यांच्या पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानासाठी संतोष पवार आदर्श प्रसिद्धी प्रमुख पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुंबई प्रेस क्लबच्या कार्यालयात पार पडलेल्या या भव्य सोहळ्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते निगडे यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. भरत निगडे यांनी गेल्या पंधरा वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात सातत्याने समाजोपयोगी आणि मुद्देसूद कामगिरी केली आहे. त्यांनी सामाजिक प्रश्नांची दखल घेतली असून त्यातून अनेक समस्यांकडे शासन आणि जनतेचे लक्ष वेधले. त्यांचे कार्य केवळ पत्रकारितेपुरते मर्यादित नसून ते पुरंदर तालुका पत्रकार संघाचे सदस्य म्हणूनही सक्रिय आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे सहप्रसिद्धी प्रमुख म्हणूनही भरीव कामगिरी करत आहेत. राज्यभरातील पत्रकारांच्या होणाऱ्या उपक्रमांची दखल घेत त्यांचे वार्तांकन ते करतात. या कार्यक्रमाला डॉक्टर नरेंद्र जाधव, ज्येष्ठ विचारवंत आणि माजी कुलगुरू, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस मुख्य विश्वस्त एस एम देशमुख हे होते. परिषद अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, शिवराज काटकर, प्राध्यापक सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया अध्यक्ष अनिल वाघमारे, शोभा जयपूरकर आणि मुंबई पत्रकार परिषदेचे अध्यक्ष राजा आदाटे व विविध पदाधिकारी यांच्यासह पत्रकार आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात इतर मान्यवरांचाही गौरव करण्यात आला. मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्कार, ज्येष्ठ नाट्यकर्मी भरत जाधव यांना विशेष सन्मान, तर महेश म्हात्रे यांना आचार्य अत्रे स्मृती संपादक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात इतर मान्यवरांचाही गौरव करण्यात आला. मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्कार, ज्येष्ठ नाट्यकर्मी भरत जाधव यांना विशेष सन्मान, तर महेश म्हात्रे यांना आचार्य अत्रे स्मृती संपादक पुरस्कार प्रदान करण्यात आला. याशिवाय.